शालिवाहन पतसंस्थेच्या सौजन्याने नवीन कायदेविषयक जनजागृती कार्यशाळेचे पैठण येथे आयोजन. मंगळवार रोजी पैठण पोलीस स्टेशन आयोजित व शालिवाहन पतसंस्थेच्या सौजन्याने नवीन कायदेविषयक जनजागृती कार्यशाळा प्रसंगी आपल्या प्रास्ताविकामध्ये बोलताना पैठणचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी नवीन कायद्याविषयी जनजागृती व्हावी व त्याची माहिती सर्वसामान्य नागरिकांना व्हावी म्हणून आजच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले. कार्यशाळेचे संयोजक शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण यांनी बोलताना कायदा माहीत नाही असे आपण म्हणून कायद्यापासून वाचू शकत नाही, तर बँकिंग क्षेत्रात काम करत असताना पोलीस प्रशासनाची पर्यायाने कायद्याची नेहमीच गरज भासते. दैनंदिन जीवनात कायद्याचे अनन्य साधारण महत्त्व आहे. सामान्य जनतेला नवीन कायद्याची माहिती व्हावी म्हणून पोलीस प्रशासनाने आयोजित केलेल्या आजच्या कार्यशाळा अत्यंत स्तुत्य उपक्रम असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. एम पी डी ए व मोकाका या कायद्याविषयी मार्गदर्शक म्हणून पोलीस दलामध्ये पोलीस उपनिरीक्षक या पदावर सेवानिवृत्त झालेले व सध्या माननीय उच्च न्यायालय येथील ॲडव्होकेट श्री द्वारकादास भांगे हे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी सदर प्रसंगी संघटित गुन्हेगारीला आवर घालण्यासाठी वरदान ठरलेल्या मोकाका कायदा निर्माण करण्यामागे महाराष्ट्र पोलिसांचे भरीव योगदान आहे. टाडा व पोटा कायदा कालबाह्य ठरल्याचे संघटित गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी मोकाका कायदा भारतामध्ये व्यापक स्वरूपात अंमलात आणला जात असल्याने ही महाराष्ट्र पोलिसांसाठी अभिमानास्पद बाब असल्याचे यावेळी प्रतिपादन केले. तसेच जनजागृती कार्यशाळेचे लाभलेले कायदेविषयक मार्गदर्शक ॲडव्होकेट राजेंद्र गोरडे यांनी भारतीय साक्ष अधिनियम या विषयावर बोलताना ए आयच्या युगात नवीन पद्धतीद्वारे पुरावा कसा जतन करावा, कसा सिद्ध करावा याविषयी मार्गदर्शन केले. तर जलद न्याय देताना घाई झाली व काही पुरावे मागे राहिल्यास निकाल चुकू शकतो, म्हणून भारतीय साक्ष अधिनियम कायदा महत्त्वपूर्ण असल्याचे यावेळी नमूद केले. तर ॲडव्होकेट प्रीतम साबू यांनी नवीन कायदे व त्याचे परिणाम या विषयावर बोलताना नवीन कायदे प्रणालीमध्ये जलद न्याय या संकल्पनेवर भर देण्यात आला असून तारीख पे तारीखची संकल्पना संपवण्यासाठी नवीन कायद्यातील तरतुदी फायदेशीर आहे व यामध्ये शिक्षाऐवजी न्यायावर भर देण्यात आलेला असून त्याचे द्योतक म्हणून भारतीय दंड संहितेचे नामकरण भारतीय न्याय संहिता असे करण्यात आल्याचे नमूद केले. तसेच ॲडव्होकेट संदीप जाधव यांनी भारतीय दंड संहितेतील भारतीय न्याय संहिता या कायद्यामध्ये बदल झालेल्या महत्त्वपूर्ण कलमाविषयी मार्गदर्शन केले. यावेळी प्र या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांनी तसेच पैठण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर भोरे यांनी देखील मार्गदर्शन केले. या प्रसंगी खुले कारागृह पोलीस निरीक्षक दीपक भोसले, पोलीस स्टेशन बिडकीनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Shelke, police station M I D C पैठणचे police निरीक्षक ईश्वर जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, एकनाथ बारगज नागरगोजे, नायब तहसीलदार बनसोडे, नरेंद्र अंधारे, राजेश आटोळे, श्रीराम चेडे, दिनेश दांडगे, कल्याण ढाकणे, मनीषा वैद्य, शालिवाहनचे मुख्य अधिकारी शिवाजी गोडसे, रामदास संदलसे तसेच विविध संस्था, प्रशासकीय कर्मचारी, पोलीस अधिकारी आणि अंमलदार, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शालिवाहनचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मण गायके यांनी सूत्रसंचालन केले, तर कार्यशाळा यशस्वीसाठी शालिवाहनच्या सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.